आज संध्याकाळच्या मेनूसाठी मी मस्त असा चायनीज बेत बनवते. तर त्यामध्ये सगळ्यात साधा सोप्पा म्हणजे व्हेज फ्राईड राईस. गाड्यावरती मिळतो तसा, पण घरगुती एकदम साध्या सोप्या पद्धतीने आज आपण व्हेज फ्राईड राईस बनवतोय. त्यासाठी इथे मी 1 कप बासमती तांदूळ घेतलाय. बिर्याणीसाठी आपण जो लांब आणि मोकळा तांदूळ वापरतो ना, तोच यासाठी आपल्याला घ्यायचा आहे. हा मी कुकरमध्येच शिजवून घेते, छान मोकळा होतो. बाहेर तुम्हाला एका मोठ्या भांड्यामध्ये शिजवून घ्यायचा असेल तर तसा पण घेऊ शकता. 1 कप बासमती तांदूळ मी इथे घेतला आहे. पहिल्यांदा 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. 1 कप तांदळासाठी इथे मी 1.5 ते 1.75 कप पाणी घातलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून याला झाकण लावायचं आणि हाय हीटवरती याच्या फक्त 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर भात गिजगा होईल, मोकळा होणार नाही. 3 शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केला. आता यातली वाफ निघून गेल्यानंतर या प्लेटमध्ये मी हा राईस काढून घेते. प्लेटमध्ये काढून घेतल्यामुळे हा राईस पटकन थंड होईल आणि छान मोकळा होईल. कुकरमध्ये केला आहे म्हणजे तो गिजगा होईल किंवा जास्त शिजला जाईल असं काही नाही, एकदम व्यवस्थित असा हा राईस शिजलेला आहे. कुकरमध्ये नसेल बनवायचा तर बाहेर मोठ्या भांड्यामध्ये तुम्ही तो राईस शिजवून घेऊन अशा पद्धतीने प्लेटमध्ये पसरून घेऊन तो थंड करून घेऊ शकता किंवा शिल्लक शिळा भात घेतला तरी चालेल. किंवा जर तुम्हाला संध्याकाळी तो फ्राईड राईस बनवायचा असेल तर दुपारच्या वेळेत असा भात शिजवून ठेवू शकता, म्हणजे संध्याकाळी तो छान मोकळा होतो आणि पटकन बनवता येतो. फ्राईड राईस बनवण्यासाठी मी खूप भाज्या घालत नाही आहे, मला जास्ती भाज्या घातलेल्या आवडत नाही, त्यामुळे लिमिटेड काही ठराविक भाज्या मी यामध्ये वापरते आहे. एक कांदा घेतला आहे छान लांब असा कट करून. ढोबळी मिरची यामध्ये मी थोडीशी जास्ती वापरते आहे. तुम्हाला आवडत असेल तर गाजर पण तुम्ही यामध्ये एकदम बारीक असं कट करून घालू शकता. कांद्याची पात घालू शकता. कांद्याची पात मला मिळाली नाही त्यामुळे मी घातली नाही आहे. ढोबळी मिरची मला आवडते यामध्ये जास्ती, त्यामुळे मी थोडीशी ढोबळी मिरची जास्त घालते आहे. कोबी देखील छान लांब लांब असं कट करून घ्यायचं आहे. जर बाकी कुठल्या भाज्या तुमच्याकडे नसतील तर फक्त कांदा आणि ढोबळी मिरची यामध्ये घातली तरी चालेल. मी याला ढोबळी मिरची म्हणते, काही जण याला ढबू मिरची किंवा शिमला मिरची म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भाज्या कट करून झाल्यात. फ्राईड राईस बनवण्यासाठी इथे मी पॅन गरम व्हायला ठेवला आहे. आता यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल एकदम व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. आता इथे भात देखील छान थंड झाला आहे. इथे आपण पाहताय एकदम मोकळा असा झाला आहे, हाताला अजिबात ओलसर लागता कामा नये. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला आलं किसून घालायचं आहे. बारीक कट करून पण तुम्ही इथे घालू शकता, पण कट करायला थोडंसं अवघड जातं, त्यापेक्षा किसून पटकन होतं. आलं थोडंसं किसून झाल्यानंतर यामध्ये 4-5 लसणाच्या कुड्या देखील मी किसूनच घालतीये.
आलं लसूण थोडंसं परतून घ्यायचं, हलकासा याचा कलर बदलला पाहिजे, जास्ती भाजायचं नाही, करपलं जाऊ शकतं. हलकासा कलर बदलला की एक कांदा घालायचा आहे. कांदा असा थोडासा सुटा करून यामध्ये घालायचा आहे. कांदा आता थोडासा हाय हीटवरती परतून घ्यायचा आहे. फ्राईड राईस बनवताना ज्या काही आपण भाज्या परतून घेतोय त्या सगळ्या हाय हीटवरती परतून घ्यायचं आहे. कांदा थोडासा सॉफ्ट झाला की यामध्ये कोबी घालायचा आहे, लांब छान कट केलेला कोबी आणि ढोबळी मिरची पण मी यामध्येच घालते. या भाज्या आपल्याला जास्ती शिजवायच्या नाहीत किंवा खूप जास्त भाजायच्या नाहीत. हाय हीटवरतीच फक्त एखाद मिनिट यामध्ये मी परतून घेते. याचा जो क्रंच आहे, छान कुरकुरीतपणा आहे, तो तसाच राहिला पाहिजे. भाज्या सॉफ्ट होता कामा नये. यामध्ये आता थंड झालेला शिजवलेला भात घालायचा आहे. इथे आपण पाहताय हा भात मी कुकरमध्ये बनवला आहे, पण अजिबात चिकट झालेला नाही आहे, छान मोकळा सडसडीत असं झाला आहे. या भातावरती आता आपल्याला बाकीचं साहित्य घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला भाज्यांच्यामध्ये किंवा तेलामध्ये मी कुठलेही सॉस घातले नाहीत, कारण त्या भाज्यांचा कलर आणि चव बदलू शकते म्हणून. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मिरेपूड घालायची आहे. एक मोठा चमचा मी ग्रीन चिली सॉस यामध्ये घालते आहे. या भाज्यांच्यामध्ये भाज्या परतत असताना बारीक कट केलेली मिरची पण तुम्ही यामध्ये घालू शकता, जर तुम्हाला थोडासा तिखट चव अशी आवडत असेल तर. एक छोटा चमचा सोया सॉस मी यामध्ये घातला आहे. सॉसचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. अगदी थोडंसं मीठ यामध्ये घालायचं आहे भाज्यांच्या पुरतं, कारण आपण भात शिजवताना मीठ घातलं होतं. आता हे सगळं आपल्याला हाय हीटवरती परतून घ्यायचं आहे. फ्राईड राईसचा तुम्हाला जर थोडासा स्ट्रॉंग फ्लेवर हवा असेल तर सोया सॉसचं अजून एखादा चमचा प्रमाण तुम्ही वाढवू शकता, म्हणजे अजून एखादा चमचा सोया सॉस तुम्ही यामध्ये घालू शकता. सगळे सॉस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एक चमचा मी व्हिनेगर घातलेला आहे. आता हे सगळं परत एकदा हाय हीटवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. कोणीही बनवू शकेल एवढी सोपी recipe आहे. वरून तुम्ही थोडीशी कांद्याची पात असेल तर घालू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. कशी वाटली एकदम साधी सिंपल ही फ्राईड राईसची recipe मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आठवड्यातून एकदा तरी माझ्या घरी हा व्हेज फ्राईड राईस बनतोच बनतो. सोपी recipe आहे, झटपट होते आणि सगळ्यांच्या आवडीची देखील आहे. तुम्हाला आजची recipe कशी वाटली किंवा तुम्ही याच पद्धतीने फ्राईड राईस बनवता का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर आजची ही recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच नवीन नवीन recipe बघण्यासाठी आपल्या चॅनेलला Subscribe करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.